अपूर्ण शिक्षणामुळे कायम मनात एक न्यूनगंड राहतो. हे आपल्याला जमेल का? अमुक एक गोष्ट आपल्याला येईल का? हे प्रश्न कायम उभे राहतात. मात्र बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बचत गटाच्या माध्यमातून रंजनाताईंनी या न्यूनगंडावर मात केली. बचत गट हे एक असं माध्यम आहे जिथे तुमची हौस, कला, जिद्द, काहीतरी करून दाखवायची धमक आणि इच्छाशक्ती यांना शासन आणि प्रशासन यांनी कुठलीही शैक्षणिक अट न ठेवता नेहमीच प्रोत्साहन दिलंय. रंजनाताईंच्या कलागुणांवर देखील बृहन्मुंबई महानगरपालिकेने विश्वास ठेवला आणि त्यातूनच रंजनाताई व त्यांच्या इतर सहकार्यांनी सुरुवात केली अनुग्रह फूड्सची. अनुग्रह, पोटभर जेवणाची उत्तम सोय.
मी रंजना विष्णू शिंदे. मी राहते विद्याविहार ईस्टमध्ये आणि आमचा बचत गट म्हणजे 2008ला झालेला आहे. एनवाड BMC office आमचा घाटकोपर ईस्टला आहे. तिथून CO बोलतात आणि समाज विकास अधिकारी यांच्या अंडरमध्ये महिला ज्या बचत गटाच्या माहिती देणार आहे, CO वगैरे. आम्ही एवढं काही शिकलेलं नाही, काय नाही, आणि बचत गट म्हणजे त्या बसून असे सुंदर सांगायला लागले की म्हणलं आम्ही पण बचत गट बनवू शकतो. म्हणलं त्या म्हणाल्या की हां, तुम्ही व्यवस्थितपणे ऐकलं तर तुम्हाला वाटतं की उत्सुकता बचत गट बनवायची. तर म्हणाले की आम्ही सगळ्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत. महिन्याची महिन्याला तुमच्याने काय अमाऊंट आहे? तर आम्ही म्हणालो की आता आमच्याने म्हणल्याच्या नंतर घरातनं शक्यता काय असं म्हणजे अमाऊंट अशी सांगायचं काय वेळ नाही. मग आम्ही म्हणालो आमच्या ज्याने 50-50 रुपये भरले जातील. मग आमचा गट 50 रुपयाच्या थ्रूनी आम्ही त्यांना बोललो, तर त्यांनी म्हणाले की हां, तुम्ही करू शकता. आम्हाला एवढा आनंद झाला की म्हणजे आता त्या दुसऱ्या म्हणाले की करू शकतोय हां. मग काही नाही, अंगठे वगैरे दिले आणि त्यांना म्हणाल्या BMCच्या अधिकारी की तुम्हाला ना आम्ही नंतर शिकवू, पण तुम्ही शिकताल. मी बोलेन सही करायला वगैरे माझ्या महिलांना कोणाला येत नाही, हां शिकणार. आणि त्यांनी तो प्रयत्नही चालू केला. आम्ही लोकांनी एक सुरुवात केली जेवणाची की म्हणून आपण जेवणाचं करूया, कारण आपण इतर व्यवसाय तर आपले चालूच आहे, पण हा अनुग्रह फूड आपण चालू करूया जेवणात. मग आम्ही ट्रेनिंग वगैरे घेतली आणि तो चपाती भाजी आणि डाळ भात आणि एक भाजी यात सुरुवात केली. त्या अनुग्रह फूडमध्ये आम्ही या महिलांनी जो विचार केला त्याच्या डबल आता एवढं सुंदरपैकी तो खाद्यपदार्थाचा तिथे दुकान पण आहे आणि अति सुंदरपैकी सेल तर म्हणजे कस्टमर एवढे येतात, ते कस्टमर मी हे नाही करू शकत. उलट कस्टमर जेवण संपत आहे ते परत आम्हाला म्हणतात की तुम्ही बनवून देत असाल आम्ही थांबतो, तुम्ही नंतर दिले तरी चालेल. त्या थ्रूतून त्यांनी आम्हाला 2 लाखाचं लोन दिलं आणि तुमचा बिझनेस अतिशय सुंदर प्रकारे, हो, कारण पैशाची अडचण असल्यामुळे पुढे वाढत नव्हता आणि लोन दिल्यामुळे आम्ही त्याची व्यवसायासाठी अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी आम्ही जो लोन घेतलं आणि त्या लोन थ्रूने आमचा हप्ता देखील अगदी सुंदरपैकी जातोय.
रंजनाताईंनी या संधीचं सोनं केलं. मेहनतीने, आत्मविश्वासाने आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू केला. अनुग्रह फूड स्टॉल हे त्यांच्या कर्तृत्वाचं व जिद्दीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. शिक्षणाचा अभाव असला तरी आत्मविश्वास आणि मेहनतीने कोणतीही गोष्ट साध्य करता येते, हे त्यांनी सिद्ध केलं. रंजनाताईंचा हा प्रवास सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आणि इच्छितांसाठी मार्गदर्शक आहे.